कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळगडच्या पायथ्याशी असलेल्या पैजारवाडी या छोट्या गावामधले ज्येष्ठ नागरिक बाजीराव पांडुरंग हिरवे काका आणि त्यांच्या पत्नी सौ सुमन बाजीराव हिरवे यांनी गेली 5-6 वर्ष अखेरचा हा तुला दंडवत नावाचा उपक्रम सुरू केला आहे. आणि या उपक्रमाअंतर्गत 17 ते 18 गावामधल्या नागरिकांसाठी म्हणून अंत्यविधीचे सर्व साहित्य मोफत दिलं जातं. आता पन्हाळाच्या पायथ्याशी असलेलं पैजारवाडी हे जे गाव आहे हे श्री क्षेत्र पैजारवाडी म्हणून प्रसिद्ध आणि सर्वपरिचित आहे. या गावाला सद्गुरू चिले महाराजांचा पदस्पर्श झालेला आहे आणि अवघ्या 2200 लोकसंख्या असलेल्या या गावामध्ये सद्गुरू चिले महाराजांचं अतिशय देखणं अशा प्रकारचं मंदिर या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. या चिले महाराज मंदिर ट्रस्टच्या मार्फत बांधलेलं हे जे मंदिर आहे हे देशभरातील भाविकासाठी आकर्षण स्थळ आहे. कारण या मंदिराच्या गाभाऱ्यासाठी कोणत्याही प्रकारचा कॉलम किंवा स्तंभ वापरलेला नाही, तर हे कासवाकृती मंदिर जे आहे हे बिन कॉलमचं मंदिर म्हणून देशभरातल्या भाविकांच्या श्रद्धेचं केंद्रस्थान बनलेलं आहे. तर आता हे जे बाजीराव हिरवे काका आहेत यांनी वयाची 75 गाठलेली आहे आणि प्रामुख्यानं या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते तमाशा कला रसिक म्हणून प्रसिद्ध आहेत. म्हणजे सांगली जिल्ह्यामधले प्राध्यापक संपतराव पार्लेकर, हनुमंतराव मलगुंडे दादा, त्यानंतर गुलाब बोरगावकरांचे चिरंजीव पापाबाई जमादार, BD Chavan sir, Ramhari Bhat, त्याच पद्धतीनं बेल्लेगावचे वसंतराव जगताप अण्णा, ह्या सगळ्या तमाशाप्रेमी आणि तमाशा संघटकांच्यामध्ये बाजीराव हिरवे काका हे सतत वावरत असतात. हिरवे काकांचे एक वैशिष्ट्य आहे की तमाशाचा कार्यक्रम या सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठेही असला तरी सगळ्यांच्या अगोदर त्या कलावंतांचा कला पाहण्यासाठी म्हणून हिरवे काका त्या ठिकाणी हजर होतात. त्याचबरोबर नुसती कला पाहत नाहीत, ह्यातल्या कलावंतांच्या सुखदुःखाच्या प्रसंगामध्ये कितीही अंतर असलं तरी तेवढं अंतर पार करून हे बाजीराव हिरवे हे त्या ठिकाणी पोचतात. अर्थात हिरवे काकांना सामाजिक काम करताना कौटुंबिक वारसा देखील तेवढाच महत्त्वाचा आहे, कारण त्यांचे वडील पांडुरंग विठ्ठल हिरवे गुरुजी या नावाने या परिसरामध्ये प्रसिद्ध होते. त्यांनी कुटाळवाडीला शाळा सुरू केलेली होती.
जनता शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केलेली होती. सहकारी तत्वावरती पिठाची गिरणी त्यांनी सुरू केली होती. स्वस्त धान्य दुकान सुरू केलं होतं. 100हून अधिक प्राथमिक शाळा त्यांनी सुरू केल्या होत्या. अर्थात नंतर त्यांच्या निधनानंतर ह्या शाळा जिल्हा परिषदेशी जोडल्या गेल्या. त्यांचे पांडुरंग हिरवे गुरुजी हे त्या काळातले नेते रत्नाप्पा कुंभार, भाई माधवराव बागल, तात्यासाहेब कोरे, त्र्यंबक कारखानीस, SD Patil, कुलगुरू आप्पासाहेब पवार या सगळ्या मंडळींशी संबंधित होते आणि सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्यांनी शिक्षण विस्ताराचं काम केलं होतं. या पांडुरंग विठ्ठल हिरवे गुरुजींच्या स्मारकाचं उद्घाटन नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालेलं आहे. आता बाजीराव हिरवे जे आहेत हे तमाशा कलाकार आणि कलावंत यांच्यासाठी सातत्यानं काम करीत आहेत. आपले सहकारी मित्र चंद्रशेखर तांदळे यांच्या साह्यानं कलाकारांच्या मुलासाठी बालगृह, निवासी आश्रमशाळा आणि प्रशिक्षण केंद्र उभारण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. सध्या प्रामुख्याने गेले 5-6 वर्ष बाजीराव हिरवे काका आणि त्यांच्या पत्नी सुमन बाजीराव हिरवे, बाजीराव हिरवे हे जिल्हा परिषदेमध्ये नोकरीला होते आणि तिथनं निवृत्त झाल्यानंतर गेली 5-6 वर्ष त्याने या पन्हाळा तालुक्यामध्ये, शाहूवाडी तालुक्यामध्ये, पैजारवाडीच्या आसपासच्या गावामध्ये अखेरचा हा तुला दंडवत हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. या सेवाभावी उपक्रमाअंतर्गत अंत्यविधीचं लागणारं जे सर्व साहित्य आहे, म्हणजे सरपण, शेणी, गुलाल, कापूर, मडके, मीठ, शिंतोडी या सगळ्या प्रकारचं साहित्य हे मृत व्यक्तीच्या घरी पोचवलं जातं. त्याचबरोबर व्यसनमुक्ती, वृक्ष लागवड, महिला आरोग्य, कोरोना योद्ध्यांचा सन्मान आणि आता कलाकारांसाठी वृद्धाश्रम काढणं यासाठी देखील बाजीराव हिरवे काकांची संस्था ही कार्यरत आहे. तेव्हा 75मध्ये देखील तमाशावरती अतोनात प्रेम करणं आणि समाजसेवेच्या माध्यमातून अखेरचा हा तुला दंडवत अशा प्रकारचा उपक्रम राबवणं यातून बाजीराव हिरवे काकांचं व्यक्तिमत्व जे आपल्या पुढे येतं ते प्रामुख्यानं एक काळजीमुक्त तमाशाचा कलारसिक आणि माणसं जोडणारा आनंदयात्री आणि ज्येष्ठ नागरिक असं आपल्याला बाजीराव हिरवे काकांच्या बाबतीमध्ये म्हणता येईल. त्यांच्या अखेरचा हा तुला दंडवत हा जो सर्व मृतांच्या घरी अंत्यविधीचं साहित्य मोफत देण्याचा उपक्रम आहे, हा स्तुत्य आहे, अनुकरणीय आहे.